नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहे सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपण आलेलो आहे अजून शेतामध्ये बसते, व्हिडिओ काढत आले. आपला चौथा पाठ टाकणार आहे, तर सगळ्यांनी ध्यान देऊन ऐका आणि कोणी मजाक मस्ती करू नका. कमेंटमध्ये खूप कोणत्या चांगल्या कमेंट आहेत आणि कोणी वाईट कमेंट केले तर कमेंटच्या लोक म्हणजे माझ्या फॉलोवर त्यांना उत्तर देतात. म्हणून मला कोणाला उत्तर देत बसायची मला गरज नाही, कारण माझे फॉलोवर खूप छान आहेत आणि खूप समजदार आहेत, तर त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. तर चला, आज मी पाठ माझा चौथा पाठ टाकायला चालू करते, ठीक आहे. तर सगळ्यांना नवीन माझ्या चॅनलवर नवीन कोण असेल तर प्लीज तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही व्हिडिओ बघत बघत एक लाईक करत जावा, खूप छान वाटेल एकदम, ठीक आहे. तर आज माझा आपला चौथा पाठ टाकूया आणि चौथ्या पाठ टाकायला आपण सुरुवात करूया, ठीक आहे. काय गोष्टी मी थोड्याशा त्याशी सांगताना थोड्याशा मिशिंग केल्यात. मला जाताना कसं नेलं होतं ह्या लोकांनी, काय केलं काय नाही, हे तुम्हाला सगळं सांगणार आहे, कारण त्यांना पण वाटायला पाहिजे ना. हो का, जर कोणी आपली खातिरदारी करते तर त्यांचा पण सांगणं आपल्याला जरुरी आहे, बरोबर आहे का नाही? पोलीस लोक बी खूप छान आहेत, असं नाही की नाही म्हणून. कोण कोण पोलीस लोक खूप चांगले आहेत एकदम. त्यांना जो ते आरोपी घेऊन जातात ना, त्यांना एकदम जिम्मेदारी असते ना आपली, खूप जिम्मेदारी, त्यांच्या जीवापासून आपल्याला जास्त प्रेम करतात ते लोक, घेऊन जाणारे लोक. तुम्हाला सांगते, ते पण तुम्हाला सांगते. जाताना म्हणजे माझ्या संग कसं झालं कसं नाही, ह्या लोकांनी माझ्या जाताना काय बोलली काय नाही, म्हणजे माझ्या संग वागली कशी हे लोक. अख्खा दिवस त्यांच्या संग मी प्रवास केला, एक अर्धा आणि एक रात अर्धी ह्यांच्या संग प्रवास केला. ह्यांनी मला जेवाय दिलं का नाही दिलं, हे सगळं तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. त्या पण मी सांगता सांगता माझा ते एक एक पल्ला म्हणतो ना आपण, ह्या रस्त्याला गेलो की ह्या रस्त्याचं सांगत बसतो आपण, बरोबर आहे का नाही? म्हणून मी आज नाही, आज म्हणजे सांगणार, मी सगळं सांगणार आहे तुम्हाला, मी काही तुमच्यापासून लपवणार नाही, काहीच नाही, सगळं सांगणार आहे. ह्या लोक मला जाताना घेऊन गेलती ना, तर कशी घेऊन गेलती हे पण तुम्हाला मी सांगते, ठीक आहे. आणि काय काय म्हणजे मला जेवाय दिलं का नाही दिलं, कसं घेऊन गेली, काय म्हणली मला, काय विचारलं, हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे, ठीक आहे. तर नवीन असाल चॅनल तर प्लीज लाईक करा एकदम आणि ऐका ध्यान देऊन, ठीक आहे. चला मग हे लोक मला घेऊन गेलती बघा, जायच्या वेळेस मला घेऊन आलती, घेऊन गेली इंदापूर गावामध्ये. इंदापूरच्या गावाच्या अलीकडे बघा लिमगाव ते गाव होतं, जिथं आपले ते हे झालं ना, म्हणजे हे झालं क्राईम झालं तिथं, त्या जागेवर आम्हाला घेऊन चालली होती. म्हणजे पहिलं माझ्या चौकीपासून घेऊन गेली, माझ्या घराजवळची चौकीत घेऊन गेली. तिथं लिकाफिरा करून त्या साहेबाला बोलून बोलून आम्हाला तिकडं खाली नेलं. कुठं, त्या लिमगाव साईडला कुठं ते घर आहे वाटतं, ते मला आठवत नव्हतं ते घर बीर, त्यांना पण नाही माहिती. मग ते शोधलं शोधलं नाही भेटलं. मग तिथून आम्हाला त्यांनी मला कुठं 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 असं फिरत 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 त्यांचं कोण भेटायचं होतं, त्यांना भेटून भेटून मग आम्ही इंदापूर एकदम हवे पकडला. हवे पकडला तर जायच्या वेळेस ती लोकं मला बोलायची, मी म्हणजे लय खूप लढायची. मी इथून मुंबईपासून, हे गावापासून जी लढायची ती मुंबईला जाऊस तर मी लढत होती एकदम, माहिती आहे का. पण त्यांना खूप माझी दया आली त्या लोकांना, खूप चांगले होते ते दोघंजण जेंट्स आणि दोघीजण लेडीज होत्या, खूप चांगले होते. आणि खूप त्यांनी म्हणजे असं मला त्यांनी मला एक पल्ला पण असं ते समज नाही की मी आरोपी आहे, ही आहे ते, असं एक पल्ला पण आहे त्यांना. असं त्यांनी मला एवढं म्हणजे खूप छान नेलं त्यांनी मला, म्हणजे बघायला गेलं ना तो म्हणजे खूप खूप छान. एक मिनटं, मला एक पल्ला पण नाही असं वाटलं की ते माझ्या संगती पोलीस आहेत आणि मला असं करते तसं करते, असं काहीच नाही. एक पल्ला कसलंच नाही वाटलं. पण खरंच माझ्या संग लोकं खूप छान मला भेटली लाईफमध्ये. आणि मग हे जायच्या वेळेस मला घेऊन गेली, हे लगेच मला लागली गरीब आहे बिचारी, गरीबाची आहे, असं तसं हे सगळं ते पोलीस बोलत होते एकदम. माझ्या संग बोलता बोलता त्यांना कळलं, बोलल्यानं स्वभाव माणसाला कळतो. आणि तिथे किती केलं तर ती पोलीस आहे ती, त्यांना टाक म्हणलं की फू म्हणलं की कळतं त्यांना, माहिती आहे का, आपला चेहरा ती लोकं पडतात. मग त्यांना कळून चुकलं की मी गरीब आहे, गरीब घरचे आहे, आपल्या पोराला खायला पिला घालते, एकटीच आहे, सिंगल मदर आहे, हे सगळं आपलं कसं ना कसं पोट भरते आपल्या पोराला घेऊन, हे सगळं करते, असं त्यांना समजून आलं. मग ते जायच्या वेळेस मला बोलली बोलली, मला म्हणली लढू नको काय नको, आम्ही आमचं काम करतोय गं म्हणली, बाकी आमच्या हातात असतं तर आम्ही तुला हे केलं असं ते केलं असं, ते बोलली मला बिचारी. आता नाव पण लक्षात नाही गेलं त्यांची, नाव मला होतं माहिती पण आता लक्षातनं नाव गेलं. कारण कसं माहिती त्या जेवणामध्ये काय टाकते मला माहीत नव्हते, पण आपल्या लक्षामध्ये काहीच राहत नाही डोक्यामध्ये. आपल्याला जर काय बोलायचं असेल ना तर आपण मुलाखतीला जातो ना, आपल्याला काय बोलायचं असेल तर ते ध्यानातच राहत नाही अजिबात. मग ती मुलाखत झाल्यानंतर ते म्हणतात अरे देवा मी हे बोललीच नाही असं वाटायचं, असं मला वाटायचं बापरे. मग त्यांनी मला जायच्या वेळेस मला कुठं भगवान नगर नाही भिगवणच्या बी मोहरं लांब गेल्यानंतर त्यांनी मला जेवाय घातलं, चांगल्या ढाब्यावर बसून मला त्यांनी जेवाय घातलं. ते बोलायला लागले तुझ्या पसंतीचं आम्ही मागू, तुझ्या पसंतीचं आम्ही खाऊ, तुला काय खायचं आहे सांग, असं तसं ते बोलली मला. तर मला मला काय नको, मला जेवायचं नाही का, कसं जेवण जाणं तुम्ही सांगा, जेवण जात नव्हतं मला काय नव्हतं. मला नाही तू जेव तू जेव, आम्ही पण जेवणार, तू नाही जेवलं तर आम्ही पण नाही जेवणार, अशी मला बोलली बिचारी. मग म्हणलं ठीक आहे म्हटलं. मला काय खाणार तुम्ही मला बोलली. मला सर म्हणलं मॅडम म्हणलं तुम्ही जे खाणार ते मी खाईन, म्हणलं माझ्या पसंतीचं मला काय नको, तुम्ही जे खाता ते मी खाईन. मग त्यांनी नाही म्हणजे तुझ्या पसंतीचं आम्ही आज खाणार अशी बोलली बोलली. मला नको नको काय नको म्हणलं, माझ्या पसंतीचं तुमच्या पसंतीचं खाईन म्हणलं मी. मग त्यांनी थंडा बिंडा ज्यूस आणि पनीरची कच्चे हां पनीर चिकन नान ही रोटी मागवली त्या लोकांनी, जेवण खूप छान मागवलं आणि मला त्यांच्या संगती जेवाय घातलं. ते माझ्या आम्ही एकाच संगती मग टेबलावर सगळेजण बसलो. असं नाही की मी आरोपी आहे तुम्हाला एका साईडला जेवावं असं काय नव्हतं, एकदम संगती संगत जेवलं, चौघं पाच जण जेवलं आम्ही मस्तपैकी. त्यांनी पैसे बिशे भरलं. त्याच्यानंतर मला विचारलं अजून काय खायचं प्यायचं आहे का, मला काय नको म्हणलं. मी खात नव्हती, कसलंच खात नव्हती, पण जबरदस्ती त्या लोकांनी मला खायला प्यायला घातलं. मग मग पोरं तिकडं मस्ती करतात, माझं ध्यान फिरतं, मग म्हणजे ध्यान माझं घुमतं इकडं तिकडं. त्यांना सांगितलं शांत बसा एका जागेवर, मग त्यांना ते ढेकूळ मारलं एका दगड बिगड नाही, ढेकूळ आहे ढेकूळ असं आले का टाकलं, त्यांना लागलं नाही काही नाही. सलोनी कसं काजल आणि ओम बसलाय तिकडं. मग ते ध्यान माझं ध्यान भटकतं ना हो सांगता सांगता. मग त्यांनी मग मला नेलं, जेवाय बिवाय घातलं बितलं, आम्ही गेलो. नंतर ढाब्यावरनं तिथं मग बाथरूम बिथरूमला गेलो. मग नंतर मला त्यांनी गाडीत बसवलं, फोर व्हीलर गाडी होती चांगली, ACची गाडी, गरमीची सीझन होता त्या टायमाला, ACमध्ये नेलं बाई मला. खूप म्हणजे जायच्या वेळेस कसं असं कळलंच नाही की आपण कधी मुंबई आले आणि कधी नाही. मग रात्रीच्या 2-2:30 वाजता पोचलो. पोचल्यानंतर ते त्यांनी पोषण जर ती केली. आता हिथवर तर मी पहिलं ह्याच्या आधी मी ते दुसऱ्या पार्टमध्ये मी सांगितलं नाही ह्याच्या आधी मी नंतर काय झालं ते. मग नंतर बिग बॉसचं सांगते तुम्हाला आता मी.
बिग बॉसमध्ये गेल्यानंतर मग मला तिथं ओळख पाळख नव्हती जास्त, काय नव्हतं, हे ते चाललं होतं. तिथं जेवण कसं भेटतं कसं नाही हे बी तुम्हाला सांगते आणि काय काय भेटतं हे पण तुम्हाला सांगते. तिथं कसं माहिती आहे का, आपण जर जातो ना त्या जाग्यावर तर पैसे घेऊन जायचं जाताना. तिथं पैशावर सगळं काय भेटतं एकदम. जाताना पैसे घेऊन जायचं. जर तुम्हाला कधी लाईफमध्ये असं काय झालं बिलं, असं होऊ नये, असं माझं बघायला गेलं तसं कधी तुम्हाला काय होऊ नये, काहीच नाही, पण तरीसुद्धा आहे ना जाताना पैसे घेऊन जायचं, कारण तिथं आहे ना पैशावर चालतं सगळं, पैशावर चालतं एकदम तिथं. म्हणजे जेवण भेटतं असं नाही की नाही भेटतं, जेवण भेटतं, पण जेवण चांगलं नसतं. मग तिथं एकाच सगळं घ्यायला लागतं. संध्याला तिथं चिकन बिकन भेटतं, कधी अंड्याची भुर्जी, पनीरची भुर्जी, तुम्हाला जे काय घ्यायचं आहे ते मिमो येतो, मिमो म्हणजे एक रसीद येतं, एक चिठ्ठी येते, त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं चिकन 300 रुपये किलो, पनीर भुर्जी, अंडा भुर्जी, म्हणजे असं दोन चीज येतात. म्हणजे कोणाला व्हेज खायचं असेल तर व्हेज खावा, कोणाला चिकन खायचं असेल तर चिकन खावा, असं तिथं येतं. पाव येतात, राईस येतं, जिरा राईस येतं आणि चिकन, आणि कधी सोयाबीन सब्जी, त्या चिकनच्या जागेवर कधी व्हेज येतं, व्हेजच्या जागेवर कधी चिकन येतं, अशा दोन सब्जी येतात तिथं. 300 रुपये किलोने चिकन देतात तिथं. पाव 5 रुपयाला एक असतो, 180 का काहीतरी असं तिथं राईस होतं. मी राईस कधी एकात कधी घेतलाच नाही, काय एवढं खर्च करू मी. राईस साधा तर भेटायचा, मग त्यात तीच मी घ्यायची. मग मी चिकन जास्त असं करून अर्धा किलो ते 1 किलो घ्यायची, पण मी जास्त करून मी अर्धा किलो चिकन घ्यायची आणि मग ती 3 टाईम मी खायची, कारण कसं खाऊ वाटतं आहे, आपण घरी बनवतो. पण तिथं बी छान होतं जेवण, असं नाही पैसा दिला सगळं काय भेटतं ते तुम्हाला सांग माहिती आहे. मग तिथं नंतर कॅन्टीन भेटतं, कॅन्टीन. तर तुम्हाला मसाला घ्यायचा असेल, बिस्किट घ्यायचा असेल, वेफर घ्यायचा असेल, तुम्हाला ज्यूस घ्यायचा असेल, तुम्हाला खजूर खायची असेल, काजू बदाम पिस्ता सगळं काय तिथं भेटतं, पण पैसे बिना पैशाचं काहीच नाही भेटत. मग तिथं एकदा अजून फ्रूट भेटतात, फ्रूट भेटायचं चिकू, नाही चिकू, ॲपल, पेर, नंतर लिंबू, त्याच्यानंतर कलिंगड, टरबूज, हे सगळं फ्रूट भेटतात महिन्यातनं एकदा, पण ती पैशावर, बिना पैशाचं काहीच नाही तिथं भेटत. मग जर तुमच्याकडे पैसे नसत्यान तर तुम्ही माणसांना तिथं काम भेटतं का? काम भेटतं, ज्याला काम करायचं असेल त्यांनी काम करू शकतात. महिन्याला 2-2.5 हजार रुपये पगार असतो तिथं. जर का काम नसेल म्हणजे ज्याकडे पैसे नसतात तर ते काम करून तिथं खाऊ शकतो, असं काही नाही की नाही उपाशी कोणी मरत नाही तिथं एकदम. मग मी तर काहीच काम नव्हते करत, कशा खोटं बोलायची, मी नव्हते काय करत. मला पैसे पाठवायचा माझा भाव पोरगा मला पैसे पाठवायचे, हा कधी 1000 2000 हे मला असं महिन्यात न्यायचं पैसे. पण मी कसं माहिती आहे का, सगळं खर्च मी असं नव्हते खर्च करत बाबा मी काय एवढं, मला पण फिकर आहे ना माझं पोरं, जर मी तिथं खात बसन, मी काय खायला पियला आले काय, जर मी खात बसन तर मला सारखं आठवण यायची माझ्या यशने खाल्लं का नाही खाल्लं, काय करतो यश, असं सगळं मला आठवायचं सारखं.
मग रविवार दिवशीचं आलं बाई एक दिवशी चिकन बिकन आलं, मी मागवते आपल्या चिकन म्हणजे 2 3 3 4 बोटी असतात त्याच्यामध्ये मटण चिकनाचं. मटण तिथं कधीच जिंदगीत नाही भेटत खायला. मटण चिकन सॉरी मटण मासं कधीच नाही भेटत तिथं, अजिबात नाही भेटत तिथं. पैसे दिलं तर तुम्हाला नाही भेटणार, किती बी काय केलं नाही भेटणार तिथं. मच्छी आणि मटण नाही भेटत एकदम. त्याच्यानंतर नूडल्स बिडल्स नाही भेटत. म्हणजे त्यांना पण म्हणजे माहिती आहे ना ह्या लोक म्हणजे काय खायला द्यायला पाहिजे काय नाही, कोणचं पचन कोणचं नाही पचन, हे सगळं त्यांना बघायला लागतं. तिथं डॉक्टर पण येतो, डॉक्टर पण असतो, तेच लाल पिली गोळी असते सगळ्यांना एकच दवा. मग कोणाचं काय दुखतंय काय नाही एकच दवा. मग कोणा डोकं दुखलं तर तेच दवा, पोट दुखलं तर तेच दवा, चक्कर आलं तर तेच दवा, म्हणजे दवा एकच सगळ्यांना तिथं. लाल पिली गोळी म्हणतात ना तसं, त्याचं नावच पाडलं होतं मी लाल पिली गोळी. मग डॉक्टर यायचं, लेडीज डॉक्टर असायची, 10 वाजता यायची, 10 11 12 वाजता यायची, दुपार वाजे 2 तास 3 तास तिथं डॉक्टर असायचं. म्हणजे एक दिवसाला 2 दिवसाला सोडून डॉक्टर असायचं तिथं तपासायला बिपसायला, काय झालं बिलं तर, कोणाला जे जे लागतो, कोणाचं काय जास्त असेल, कोणाला काय हे झालं ते झालं तर ते दवा बारू करतात. असं नाही की नाही करत, मग करतात चांगलं एकदम. पण एवढंच की जरा एवढ्या लोकांमध्ये बी देखरेख करायचं म्हणलं त्यांना किती त्यांना हे बघायला लागतंय ना. एका एका बॅरकमध्ये आता तर खूप लोकं भरल्यात बाई. आणि किती माहिती आहे का, एकाच एकाच लादीवर झोपायचं, एकाच लादीवर म्हणजे एकच लादी, त्या लादीवर झोपायचं. तिथंच आपली बाटली, तिथंच आपलं कॅन्टीन, तिथंच आपलं खाण्यापिण्याचं वस्तू, तिथंच आपला बिस्तरा, तिथंच आपलं त्या ह्याच्यामध्ये एक थाली एक वाटी, तेच सगळं एका थालीवर, म्हणजे सॉरी एका लादीवर. जास्त जागा नाही, काहीच नाही. कारण आता सध्याला एवढे लोकं भरलेत ना, म्हणजे नरकाच्या वर जिंदगी झाली तिथं. आणि खरं तिथल्या लोकांना व्यापार बघायला गेलं ना, तिथं लोकं खूप म्हणजे खूप चांगली पण लोकं आहेत, असं नाही की नाही म्हणून. माझ्या मैत्रिणी खूप छान छान आहे तिथं आणि त्यांच्या संग खरंच माझं मन रमलं होतं. खूप चांगले आहेत माझ्या मैत्रिणी, दोघी तिघीची नावं आहेत हे माझ्याकडे आणि मी त्यांना कधीच नाही विसरू शकत. आणि काही लोकं सुटून पण गेली. मला दिलं होतं नंबर, पण मी कोणाला फोन करत नाही बाबा, कारण मला कोणाला फोन करायचा नाही आणि कोणाला काहीच नाही. मला कोण भेटलं समोर ना तर मी बोलीन चालेन एकदम. आणि कितीतरी माझे फॉलोवर आले होते तिथं आतमध्ये, माझे फॉलोवर मला आलेले भेटलेले, मी जास्त कोण त्यांना ओळखच दाखवत नव्हती. ती म्हणायची काय हो तुम्हीच का हो Smita Satpute, अशी मला म्हणायची. माझ्या बोलण्यानं जास्त कोण मला ओळखायची, बोलण्यावरनं ते लोक मला बोलणं माझं ओळखायची, मला बघायची अशी बघायची बघायची. कारण राहण्यामान्यामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, कपड्यांमध्ये. तिथं कपडे माझे जास्त नव्हते, काय नव्हते, 2-3 जोडी होते फक्त मला. आणि कपडे टाकायला कोणीच नाही. कपडे शनिवारचे कपडे टाकतात आणि बुधवारचे कपडे टाकतात. जर तुम्हाला तुम्हाला कोणचे बी कपडे तुम्ही घालू शकता, जीन्स घालू शकता, टॉप घालू शकता, इतर कोणतेही कपडे तुम्ही घालू शकता, साडी म्हणा, कट म्हणा, पॅन्ट म्हणा, काय पण तुम्ही घालू शकता. तिथं काय हे नाही, मनाबिना काहीच नाही तिथं. एवढंच की आपलं बदन पूर्ण झाकून पाहिजे असं आहे. आणि एक जीन्स लोक अलग असतात, लेडीज लोक अलग असतात एकदम तिथं. मग कुठं आले मी असं लक्षात न जातं बोलता बोलता. <laughs> सांगते मी तुम्हाला सगळं सांगते एकदा. मग कॅन्टीन येतं, कॅन्टीनमध्ये तुम्ही काय पण लिहू शकता, चिवडा, वेफर, हे सगळं सगळं मसाला, चटणी बिटणी. एवढंच की त्या जेवणाला चव कसली ही चव नसते. पाण्यागत ती पत्ता गोबी असतो बघा, पत्ता गोबीचं जेवण जास्त करून येतं तिथं. पाण्यागत डाळ, पाण्यागत ती पत्ता गोबी, भेंडीसुद्धा पाण्यागत असते, म्हणजे पाण्यात बनवलेली भेंडी असते. बटाट्याचं कालवण म्हणजे पाताळ, कोणची गोष्ट तर सुकी भेटत नाही. जर तुम्हाला पैशाने खायचं म्हणलं ना तर भेटन तिथं तुम्हाला, असं असतं. हप्त्यातनं एकदा जेवण चांगलं येतं, म्हणजे ते पण पैशाचं जेवण येतं. नंतर तुम्हाला केळं भेटणार 2 या 3 असे. त्याच्यानंतर मग तुम्हाला असं मग त्यांच्यातर्फे हां 26 जानेवारीला तिथं चांगला प्रोग्राम होतो, ऑर्केस्ट्रा बनतो, गाणी बोलवतात, कारण तिथं खूप लोकांचं मन रमण्यासाठी तिथले खूप म्हणजे तिथले हातले आतले साहेब लोक असतात, मेन साहेब, ते लोक खूप चांगले आहेत आणि खरंच खूप चांगले आहेत तिथले आतले. म्हणजे कोणतीही गोष्ट आपल्याला पाहिजे म्हणलं ना तर ते लोक देतात आपल्याला, असं नाही. पण एवढंच की ते लोक बोलतात की भांडणं बिंडणं काय करू नका, तुम्हाला आम्ही सांभाळण्यासाठी इथं आहे, आमच्या हातात काहीच नाही तुम्हाला सोडण्यासारखं, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. खूप छान लोक आहेत बघा आतले, कशा खोटं बोलायचं, पण काय लोक आहेत खराब, काय लोक खूप छान आहेत एकदम. आणि खरं त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. मला पण आतमध्ये साडी भेटलेली आहे, तुम्हाला नक्की ती साडी दाखवून बघा, खूप छान साडी भेटलेली आहे मला. आणि असं तुम्हाला एक पल्ला म्हणजे असं ते जेवण्यानं ते बंदीने हे तुम्हाला असं वाटेल की ती बिग बॉस आहे म्हणून, पण असं बघायला गेलं कोणत्या गोष्टीला तिथं रोकटोक नाही एकदम. तुम्ही कधी बी खावा, कधी बी झोपा, किती बी झोपा, काय बी करा, पण तिथं काम काय नसतं. खायचं, झोपायचं आणि उठायचं आणि भांडणं करायची. बायका पण लय भांडणं करतात, लय मस्ती करतात बायका, खूप चांगल्या तशा. माझ्या 4-5 मैत्रिणी आहेत, नावं नाही घेणार मी त्यांची. आणि त्यांनी मला ना त्यांची शायरी दिली, खूप वर्षापासून तिथं राहतात बघा ती लोकं, त्यांची शायरी दिली त्यांनी मला लिहून. माझी गाय, माझ्याकडे डायरी आहे, डायरी माझी मुंबईला आहे. त्या डायरीमध्ये त्यांचं दर्द असतो ना, तो दर्द त्या शायरीमध्ये त्यांनी लिहून दिलेला आहे, माहिती आहे का. मला त्या लोकांनी शिकवलं पण माझ्या लक्षात नाही राहिलं. मला त्यांची खरंच खूप आठवण येते आणि खरंच मी त्यांना खूप मिस करते. देव करो ते पण लवकर सुटू, कारण की तुम्हाला सांगू, आई बाप आणि एक दोन्ही आतमध्ये असले ना तर पोरांचं खूप हाल होतात, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून देव करू असं कधीही कोणा वेळ येणार नाही पाहिजे. की जसं आता मला तर माझ्या पोराला बाप नव्हता, मी आई म्हणणारी आतमध्ये होती, माझ्या पोराचं कितीतरी हाल झालं. तुम्हाला सांगायचं म्हणलं ना, आता काही लोकांना माझं व्हिडिओ बनवतात, त्यांना एकच सांगणं आहे, जेव्हा माझ्या पोराला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही कुठं होता आणि आता माझं नाव घेऊन तुम्ही व्हिडिओ बनवता. आ, तुमचं थोडंसं स्वतःचं कंटेंट दाखवा, माझं काही दाखवू नका. मला परमेश्वर आहे आणि मला तोंड आहे, मी सगळ्यांना सांगणार सारखी. तुम्ही कळकळची विनंती आहे, माझं कोणी व्हिडिओ बनवायचं नाही, काहीच नाही. जेव्हा माझ्या पोराला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही कुठं होता? का नाही माझ्या पोराला एक दिवस का महिना जेवायला नाही नेलं? का एक दिवस म्हणला नाही बाबा येस तुला काय कमी आहे काय नाही, का नाही? आ, एवढं तुम्हाला माहीत नाही येस कुठं राहतोय, त्या मामाकडे राहतोय म्हणून तुम्हाला माहीत होतं ना. अरे माणूस माणूस कशातलं बी म्हणतात, म्हणतात सगळ्यातनं सुई शोधतं, शोधतं का नाही सांगा? हां, तेव्हा तुमची कुठे गेली सहमती, तेव्हा कुठे गेलं तुम्ही सगळं तुमचं प्रेम हे?
हां, आणि आता तुम्ही असं कोण दाखवता एकदम. कोणी माझा व्हिडिओ बनवायचं नाही, काहीच नाही. ठीक आहे, माझ्या माझ्या हालतवर मला सोडा. जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही मला गरज नाही केली. हां, आणि आता तुम्ही माझं सहमती दाखवता. मला तुमची सहमतीची गरज नाही. माझ्या पोराचं किती हाल झालं असतं ते माझ्या जीवाला माहिती. हां, बरोबर आहे का नाही भावानं बहिणींना? तर एकच सांग नाही, माझी कळकळीची विनंती, माझं कोणी व्हिडिओ बनवायचं नाही, काय नाही, माझ्या नावाने कोणी पैसे कमवायचे नाही, काहीच नाही. तुम्ही तुमचं कंटेंट बनवा, माझं मला मला करून द्या, मला जगून द्या माझ्या सुखादाराने, मला सुखाने जगून द्या. मला खूप त्रास आहे आणि मी तुम्हाला सगळी गोष्ट, मी काही गोष्टी सांगू नाही शकत. मला कधी बी माझं मला तुम्हाला सांगा, टेन्शनमध्ये मी डिप्रेशनमध्ये मी जाऊ शकते आणि तुम्ही मला डिप्रेशनमध्ये टाकू नका. मला जगून द्या सुखाधाराने. आणि बघायला गेलं तर मी खूप मानसिक, म्हणजे मला खूप म्हणजे खूप मानसिक त्रास आहे आणि खूप मी डिप्रेशनमध्ये गेलेली आहे. मला थोडंसं हसून द्या, खेळून द्या, मला माझ्या जगून द्या माझ्या सुखाधाराने. मला कोणी तोल करू नका. माझ्या पोरासाठी मला जगून द्या. तुम्हाला जर वाटतं मी जगू नाही तसं मला सांगा तुम्ही. जगू द्या मला सुखाधाराने. माझ्या पोरगा आता मोठं झालं आहे, माझ्या पोराला आवडत नाही कुणी माझ्या मम्मीचं व्हिडिओ बनवलेलं, हे केलेलं आवडत नाही. तुम्ही तुमचं कंटेंट बनवा ना, कशाला मला त्रास देताय बिना कामाचं? तसं सांगा तुम्ही यूट्यूबला येऊ नका सातपुते, मी नाही येणार, मग नाही येणार, खरं सांगते. एवढं 2 वर्ष राहिले ना बिना फोनची, बिना ह्याचं व्हिडिओचं राहिली ना, तुम्ही माझं हे नका बघू. मला खरं सांगते, मला यूट्यूबची बी गरज नाही एकदम. पण आता मी एकदम आतुरतेनं तुटलेली आहे. मला तुमची गरज आहे, तुमच्या सहमतीची गरज आहे, तुमच्या प्रेमाची गरज आहे, तुमच्या कमेंट बघून माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मला तुमची खरंच गरज आहे. मला खूप काही सांगायचं आहे, पण आता कसं काय गोष्टी मला सांगण्यासारख्या आहेत माझ्या हातामध्ये, काय गोष्टी माझ्या हातामध्ये नाहीत. आता मुंबईला मी जाईन, उद्या परवा मुंबईला जाईन, माझ्या वकिलाकडे जाऊन मी रोज तर 10-10 मिनिटाचा त्यांच्याकडून तर मी व्हिडिओ म्हणजे त्यांची मुलाखत घेणार 10-20 मिनिटाची त्यांची, म्हणजे त्यांचं ते राहतात माझे वकील पनवेलला, त्यांच्या घरी जाणार, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन माझं हे करणार. मला काय मुंबईला काय काम लागलं ते ठीक आहे, नाही लागलं ते माझ्या वकिलाच्या घरी जाणार, कुठं ऑफिसमध्ये जाणार. वकिला संग सुद्धा मी त्यांचं ऑफिसमधलं बी झाडू मारला तर मला ते वकील मला कामाला ठेवून, माहिती आहे का? बरोबर बघायला गेलं तर मला कामाची लाज नाही वाटत. त्यांच्या घरात जेवण बी जाऊन बनवलं तर ते मला कामाची लाज नाही, माहिती आहे का? असं बी आता यश तो माझा माझा इथं राहतोय कॉलेजला, तर इथंच आहे, त्याचं 11वीचं कॉलेज इथंच आहे माझ्या भावाकडं. आणि माझा काय एकटा जीव सदाशिव, मी कुठं पण 4 दिवस राहिली, मला कोणाचं आहे काही, पण तरीसुद्धा मी माझी मर्यादा नाही सोडणार कधी. आता मला वकिलाची आई रमाताई खूप मला आठवण करते आणि खूप मला म्हणजे बघायला गेलं तर ती जेव्हा मला तारखेला मला भेटायला आली, ती माझ्या वकिलाची आई मला भेटायला आली, ती कसं बघा बघा ती माझी फॉलोअर आहे. तुम्हाला हे पण सांगते, अमित कटारे नवले हा माझा वकील आहे आता सध्याला आणि त्यांच्या हातामध्ये आता माझी केस आहे. त्यांनी मला कसलंही मला पैशाबद्दल काही बोलले नाहीच, काहीच नाही. आणि त्यांची आई, त्यांचा मुलगा, वकिलाची आई आणि वकिलाचा मुलगा माझे खूप मोठे फॅन आहेत. छोटासा मुलगा आहे, नक्की त्यांच्या संग मी व्हिडिओ बनवीन. त्यांच्या घरी जायचे मला त्यांनी बोलवलं आहे की स्मिता माझ्याकडे ये, तुझी आई म्हणून. वकील सरांना मी दादा बोलते, माझा दादा आहे.
आणि बघायला गेलं तर वकील खूप छान आहेत, चांगलं आहेत. मला का दुनियाचं काय लेणं देणं, तो वकील दुनियासंग कसा आहे कसा आणि त्याचं मला काही लेणं नाही, माझ्यासाठी चांगला आहे बस, बरोबर आहे का नाही. आणि त्यांच्या आईने खूप मला प्रयत्न केला सोडवण्यासाठी खूप, म्हणजे मग त्यांच्या आईने, रमाताई त्यांचं नाव आहे, त्यांनी मग त्यांच्या मुलाला सांगितलं की स्मिताला सोडव बाबा, स्मिताला कोणीच नाही रे बाबा, असं तसं तिला बोलली एकदम बिचारी. ते पण त्यांच्या तोंडाने तुम्ही ऐका, जेव्हा ती मला कोर्टमध्ये भेटायला आली तीच खोटं नाही बोलायला सांगत, मला पाणी प्यायला मी मोताज होती. कोर्टमध्ये कोणी कोणाला म्हणजे बघायला गेलं तर माझं कोणी येत नव्हतं मला भेटायला भेटायला, कोणाला मी बोलत नव्हती. मी घरच्यांना कशाला, आता माझा पोरगा गावी, भाऊ गावी, त्यांना मी एवढं लांबनं बोलवे मला खाण्यासाठी होय. मी कधी कधी पाणी प्यायला मोताच असायची, मी कोणाला मागत नसायची बाबा, कशा खोटं बोलू. मग मी एक दिवशी मला वकील त्यांची आई मला भेटायला आली, मला त्यांनी पोटभर जेवाय घातलं, नको नको म्हणलं तर जेवाय घातलं. ते जेवण बघताच माझ्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं. तुला काय खायचं खा म्हणायची, त्यांना माहिती आहे मला चीज आवडतं, हे आवडतं. त्यांच्या आईने मला चीज सँडविच आणला, हॉटेलमधलं मागवलं. मला त्यांना माहिती आहे मला थंडा आवडतो प्यायला, म्हणून मला थंडा मागवलं प्यायला बिला. वकिलाचा बी डब्बा होता, त्यांनी मला डब्बा खायला घातला. वकील बोललेले मी तुला काय खायला मागवू का, तू खाते का, असं करू का तसं करू. मला बोलते मला मला काय नको म्हटलं, तुम्ही मला बाहेर काढा माझ्या लेकरासाठी. पण वकिला खूप माझं एक डायलॉग ते गाणं त्यांना खूप आवडतं, कोणतं, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, लाज धरा पाहुणा जरा जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, असं म्हणून ते गाणं त्यांना खूप आवडायचं आणि ते मला हसवायचा प्रयत्न करायचे. मी जर कोर्टला यायचे ना तर ते मला म्हणायचं, Smita Satpute मला एकच काय, माझं एकच माना ऐका, काय तुम्ही हसा, तुम्ही हसा, तुम्ही एक गाणं म्हणून दाखवा, ते तुमचं गाणं आवडतं, ते गाणं तुझं मला खूप आवडतं. म्हणून मी वकिलासाठी माझं गाणं बोलले. अमित कटारे नवले माझे वकील आहेत, खूप चांगले. तुम्हाला जर घ्यायचं करायचं असेल तर नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला त्यांचा नंबर देते. आणि मी त्यांना 1 रुपया पण नाही दिला एकदम. मग ते बोलले की तुझी केस मी लढीन. म्हणलं ठीक आहे, जसं माझं पैसे आहेत तसं मी देईन बी, असं नाही का कोणा कोणतं मला कोणा कोणतं फुकाट हे नको एकदम, बरोबर आहे का नाही. पण माझ्यासाठी खूप माझा तो दादा आहे, त्यांची आई माझी आई आहे, त्यांचा मुलगा तो माझा भाचा आहे. जसे माझ्या भावाची पोरं तसं त्यांची पोरं ती माझी पोरं, बरोबर आहे, म्हणजे माझी भाचीच मानायला लागेल. तर नक्कीच तुम्ही वकिला सांगते मी हे करीन बघा, व्हिडिओ बनवीन आणि तुम्हाला दाखवते. आता मी जेव्हा माझा पाचवा पार्ट येईन त्याच्यामध्ये बाथरूम कसं होतं, कसं कोणत्या टायमाला आंघोळीला, कोणत्या टायमाला पाणी, पाण्याचं कसं आहे, हे सगळं सगळं तुम्हाला मी सांगते. पाचवा पार्ट, आता माझा हा चौथा पार्ट आहे. आता पाचवा पार्ट मी एक दिवसात आड मी टाकेन, ठीक आहे, उद्या टाकेन किंवा परवा टाकेन, ठीक आहे, कारण मला बाकीचा पण व्हिडिओ टाकायला लागतात भावानं बहिणींनो. आणि खरं सांगते, खूप माझ्या मनामध्ये खूप दुःख आहे, तुम्हाला सांगण्याचा खूप मी प्रयत्न करते, पण काय गोष्टी मी सांगू नाही शकत. काही गोष्टी मी सांगणार, तो माझा अधिकार आहे. माझ्या संग जे घडलं ते तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. आणि नक्कीच मी वकिलाला भेटेन, वकिला संगती मुलाखत घेईन किंवा लाईव्ह घेणार आहे त्यांच्या संगती, सीधा मी लाईव्ह घेईन आणि लाईव्हवर मी माझं तो प्रश्न विचारणार. मला लाईव्ह त्या दिवशी माझी पहिली लाईव्ह असेल, मी जाईन मुंबईला तर नक्कीच मी लाईव्हवर येणार आणि लाईव्हवर येईन मी आणि लाईव्हवर प्रश्न ते मला विचारते आणि त्याचं उत्तर मी देईन एकदम. आणि माझ्या संग काय झालं, कशामुळे मी आतमध्ये गेले, हे सगळं ते सांगणार, मी नाही सांगू शकत, ते सांगणार एकदम. ठीक आहे, तर चला आपला पाचवा पार्ट बघण्यासाठी उत्सव असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. लव you. आणि सगळ्यांची खरं सांगते, मला इंग्लिश वाचता येत नाही ना, तर काही लोकांनी मराठीत कमेंट केल्यानंतर काही लोकांनी नावं बी टाकल्यात, ते नक्की तुमची मी नावं घेणार. मला पण सगळं माझा वेळ सांगून द्या, मला बोलून द्या, माझ्या मनातलं थोडंसं म्हणजे मन हलकं होऊन द्या आणि सांगायचा प्रयत्न करते. मला हसून द्या, खेळून द्या. मग खरं मी तुम्हाला सांगायला गेलं ना, मी कोणाच्या घरी जात नाही, काहीच नाही. मी माझा का तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असला तर मी रानामध्ये येते हो का, इकडे पटांग रान हो का, बघू शकता तुम्ही हो का, हे रान आहे हो का, बघू शकता तुम्ही. मोकळ्या रान येऊन मी एकटी निवांत बसते हो का, बघू शकता तुम्ही हो का, हे सगळं हो का, हे बघू शकता बघा. हे मोकळ्या रानामध्ये येते मी. असं नाही की कोणी मला तिकडून बघन आणि ते माझ्यावर हसन बिसन, काहीच नाही. मी बोलता बोलता माझ्या घरचे पण मला बघतात ना. मला तुम्हाला बघायला गेलं ना तर मला खूप भास होतो माझ्या आईचा पण. कधी कधी असं वाटतं की माझी आई हाईतच, आई मला आवाज देईन, आई मला बोलवून, मला आई हे करत. काल पाटणे बायकून तर मी दही घ्यायला गेलती, तर तिच्या पाटणे बायकून दही घेतल्यानंतर मी पाटणे बायला बोललं की सोन्याला, तिच्या पोराला म्हणलं, सोन्या जा म्हणला माझ्या आईजवळ द्या जा. असा शब्द पण पाटणी बाई माझ्या तोंडाकडे बघायला लागली. मला मला माहीत नाही, आठवत नाही हो, आणि हे होत नाही, मला आज नाही वाटत की आई गेली म्हणून. आई माझी आहे माझ्याजवळच असं वाटतं. काल पण आईच्या तोंडा पुटोकर बघायची तर असं वाटायचं की आई मला बघती, आई मला बघती, माहिती आहे का. काल पण मी एक आईचं व्हिडिओ बघितलं, जुनं जुनं व्हिडिओ बघते आईचं, कधी कधी आईची आठवण येते मला, ते पण मला दाखवायचं आहे आई संग मी कसं हे केलेलं कसं नाही. ठीक आहे. आणि आता मी इंस्टाग्राम नवीन खोलते, कारण इंस्टाग्रामचा मला पहिला पासपोर्ट मला आठवत नाही, काहीच नाही. तर नवीन मी इंस्टाग्राम खोलते, तर तुम्हाला मला फॉलो करायचं असेल तर नक्की Smita Satpute मुंबईची, Smita Satpute मुंबईची राणी असं मी काय लिहिलं आहे बघा मराठीमध्ये, पण मी ते इंग्लिशमध्ये करणार आहे. ठीक आहे, तर नक्कीच सबस्क्राईब करा, मला फॉलो करा आणि तिथं पण चांगले चांगले व्हिडिओ दाखवेन तुम्हाला, म्हणजे गंमत जमीचे असे शॉर्ट व्हिडिओ टाकत जाईन मी. ठीक आहे, तर चला हा मला मोठा व्हिडिओ नको व्हायला, मोठा पाठ होत आहे. आणि मी नंतर तुम्हाला पाचवा मी व्हिडिओ दाखवेन, म्हणजे पाचवा पार्ट दाखवेन एकदम. ठीक आहे, तर सगळ्यांनी मला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. बाय.